शिक्षक भरतीची प्रतीक्षा करीत असलेल्या मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. बघा मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा. चला बघूया आजची बातमी सविस्तर. दुसऱ्या टप्प्याच्या शिक्षक पदभरतीची प्रतीक्षा, आचारसंहितेमध्ये रखडली होती भरती. पहिल्या टप्प्यात 21,678 जागांसाठी राबवली होती प्रक्रिया. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राबविण्यात येत असलेल्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याची भावी शिक्षकांना प्रतीक्षा आहे. आचारसंहितेमुळे दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती रखडलेली होती. आता आचारसंहिता संपल्यानंतर शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू होईल अशी अपेक्षा आहे. पहिल्या टप्प्यात 21,678 शिक्षकांची भरती प्रक्रिया राबविण्यात आली आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांबरोबरच खाजगी अनुदानित शाळांमध्ये रिक्त असलेल्या शिक्षकांच्या जागा भरण्याची प्रक्रिया 2 वर्षापासून सुरू आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यात 21,678 जागांची भरती प्रक्रिया राबविण्यात आली. पहिल्या टप्प्यात विविध कारणांनी रिक्त राहिलेल्या जागा आणि इतर रिक्त जागांसाठी दुसऱ्या टप्प्यात भरती प्रक्रिया राबवण्यात येणार होती. त्यापूर्वीच विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने ही प्रक्रिया रखडली होती. आता भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. मुलाखतीशिवाय 16,799 उमेदवारांची निवड. राज्यभरातील जिल्हा परिषद, नगरपालिका आणि ज्या संस्थांनी मुलाखतीशिवाय हा भरती प्रक्रियेचा प्रकार स्वीकारला आहे अशा संस्थांमधील रिक्त असलेल्या 16,719 जागांवर शिक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, मुलाखतीसह प्रकारातील जागा रिक्त. राज्यभरातील 1096 व्यवस्थापनाच्या शाळांमधील 4879 रिक्त पदांसाठी मुलाखतीसह पदभरती प्रक्रिया राबवण्यात आली. यामध्ये आधीच जिल्हा परिषद शाळांमध्ये नियुक्त झालेल्या शिक्षकांची शिफारस झाल्याने अनेक संस्था चालकांना उमेदवारच मिळाले नाहीत. या प्रकारातील भरतीसाठी 7805 उमेदवारांची शिफारस करण्यात आली होती. बघा मित्रांनो, शिक्षणाधिकारी बुलढाणा बाळासाहेब खरात काय म्हणतात? आचारसंहितेमुळे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून सुरू असलेली शिक्षक भरती प्रक्रिया थांबविण्यात आली होती. आचारसंहिता संपल्यानंतर शिक्षक भरतीची प्रक्रिया आता लवकरच सुरुवात होणार असून ज्या मित्रांची संधी 1-2 मार्कांनी हुकलेली आहे अशा मित्रांसाठी ही आनंदाची बातमी आहे. धन्यवाद मित्रांनो.